नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी मराठी कुमारभारती पाठ आपण सुरू करतोय, बोलतो मराठी दुसरा पाठ आज आपण पाहणार आहोत. तर पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा मित्रांनो, पाठाचं नाव आहे बोलतो मराठी. पाठाचं नाव ऐकल्यानंतर आपल्या समोर किंवा नाव वाचल्यानंतर आपल्या समोर सुरेश भटांची ती कविता समोर येते, ते गीत समोर येतं की जे आहे लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहल जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. तर मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा मराठीचं कौतुक करताना म्हटलंय की माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृतातही पैजाशी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविन. तर मित्रांनो, असं हे प्रकरण आहे, असं असं हा एक पाठ आहे बोलतो मराठी, या पाठावर चर्चा करतोय. तर या पाठाच्या लेखिका आहेत निलिमा गुंडी, डॉक्टर निलिमा गुंडी. तर बघा, त्यांच्या संदर्भात थोडंसं जाणून घेऊयात. मराठी भाषा विषयाच्या या प्राध्यापिका आहेत, भाषातज्ञ आहेत आणि लेखिका सुद्धा आहेत. त्यांची अक्षरांचा देव, त्याचबरोबर निरागस हे बालसाहित्य म्हणजे लहान मुलांसाठी लिहिलेलं साहित्य, तेच बालसाहित्य. त्याचबरोबर देठ जगण्याचा रंगाचा थवा, रंगांचा थवा हे ललित लेख त्यांनी लिहिले. त्याचप्रमाणे भाषा प्रकाश, भाषा भान, शब्दांची पहाट हे भाषाविषयक लेखसंग्रह इत्यादी पस्तीस पुस्तकं जवळपास त्यांची प्रकाशित आहेत. दोन हजार अकरा साली बेळगाव येथे झालेल्या मंथन महिला साहित्य संमेलनाच्या त्या अध्यक्षा होत्या. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या पुणे शाखेकडून प्रसिद्ध होणाऱ्या संवेदना या दोन हजार अकरा आणि दोन हजार बारा सालच्या दिवाळी अंकासाठी मुख्य संपादक म्हणून त्यांनी काम केलं होतं. आता या प्रकरणाचं जर विशेष आपण बघितलं तर या प्रकरणाच्या संदर्भात किंवा या पाठाच्या संदर्भात जर आपण चर्चा केली तर अंकांसाठी मुख्य सॉरी तर मराठी भाषेतील विविध शब्दप्रयोगांमुळे विनोदांची निर्मिती कशी होते याचे वर्णन प्रस्तुत पाठामध्ये केलेले आहे. म्हणजे मराठीमध्ये जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारचे जे आपण शब्दप्रयोग करतो त्याच्यातून विनोदाची निर्मिती होते, कारण एका शब्दाचे अनेक अर्थ कधी कधी मराठी भाषेमधून निघतात. तर त्याचं एक वर्णन या पाठामध्ये खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे. व्युत्पत्ती कोशाच्या शब्दांची व्युत्पत्ती शोधल्याने, बघा व्युत्पत्ती कोशात शब्दांची उत्पत्ती शोधल्याने आपल्याला खूप नवीन माहिती कळते. म्हणजे व्युत्पत्ती कोश ज्याच्यामध्ये शब्दांची निर्मिती कशी झालेली आहे त्याची माहिती मिळते. ज्यावेळेस आपण व्युत्पत्ती कोशामध्ये एखादा शब्द आहे त्या शब्दाची निर्मिती कशी झाली ही माहिती मिळते, त्यावेळेस आपल्याला एक वेगळा आनंद मिळतो, एक वेगळं ज्ञान आपल्याला मिळतं, नवीन माहिती मिळते आणि आनंद सुद्धा होतो. आपल्या जीवनात भाषेला महत्त्व दिल्यास मनातल्या भावभावनांचे सूक्ष्म असे अर्थसौंदर्य उलगडण्यास मदत होते, हे या पाठातून स्पष्ट होते. तर आपण या पाठाकडे आता वळूयात. तर बघा मित्रांनो, पाठ आपल्याला समोर आहे, पुस्तक पुस्तकातले काही स्क्रीनशॉट मी या ठिकाणी घेतलेले आहेत. बघा, परवा वर्तमानपत्रात एक विनोद आला होता.
बरोबर. लेखिका लिहिते की परवा वर्तमानपत्रात एक विनोद आला होता. तर त्या विनोदामध्ये काय बायको म्हणते की तुम्हाला मी उत्तप्पा बनवू का? बायको म्हणते तुम्हाला मी उत्तप्पा बनवू का? नवरा म्हणतो नको, मी माणूसच ठीक आहे, आली मोठी जादूगार. बरोबर का? ती काय म्हणते की बाबा मी तुम्हाला उत्तप्पा बनवू का? ऍक्च्युली उत्तप्पा बनवू का म्हणजे काय, उत्पत उत्तप्पा खायला बनवू का? बरोबर ना. उत्तप्पा हा एक पदार्थ आहे तुम्हाला माहिती आहे, पण इथं एक अर्थ दुसरा पण येतो, उत्तप्पा बनवू का, बरोबर ना. तर नको, मी माणूसच ठीक आहे, नवरा म्हणतो आली मोठी जादूगार. तर हा एक विनोद झाला, हा एक विनोदाचा भाग झाला. आता इथे विनोद निर्माण झाला आहे, कारण बनवणे हे क्रियापद तिथे शोभणार नाही. ते हल्ली हिंदी भाषेतून आपल्या स्वयंपाकघरात नको इतकं घुसलेलं आहे. आता हे बनवणे हा जो शब्दप्रयोग आहे, हे जे क्रियापद आहे, तर बनवणे हे क्रियापद आहे, हे हल्ली हिंदी भाषेतून आपल्या स्वयंपाकघरामध्ये घुसलेलं आहे. मराठीत पोळ्या लाटणे, भाजी फोडणीस टाकणे, कढी करणे, भात रांधणे, कुकर लावणे अशा वेगवेगळ्या क्रियांसाठी वेगवेगळे शरीर शब्दप्रयोग आहेत. पण हल्ली सगळे पदार्थ बनवले जातात. मी भात बनवतोय, मी चपात्या बनवतोय, मी अमकं बनवते, तमकं बनवते, डमकं बनवते, सगळं बनवलंच जातंय, बरं का. मराठीत बनवणे म्हणजे फसवणे असा अर्थ खरं तर रूढ आहे. मराठीमध्ये बनवणे म्हणजे काय, फसवणे. तो पिक्चर बघितला असेल, बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, हा, तर त्या चित्रपटामध्ये बनवणे म्हणजे फसवणे, तर हा एक अर्थ होतो, बनवणे म्हणजे फसवणे. कधी कधी समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्दांसाठी तुम्हाला येऊ शकतं या पॅसेज, एखादा उतारा आला, उतारा खालचे समजा हाच उतारा आला, विरुद्धार्थी शब्द लिहा, बनवणे त्याला फसवणे, फसवणे त्याला बनवणे. त्यामुळे माणसांचं माकड आणि पुन्हा माणसाचं माकड आणि पुन्हा माकडाचा माणूस बनवणारा जादूगार विनोद करणाऱ्या नवऱ्याला आठवला, बरोबर ना. म्हणजे कधी कधी जत्रेमध्ये जादूचा शो असतो, तो माणसाचा माकड बनवतो आणि माकडाचा परत माणूस बनवतो, तो जादूगार आठवला. कारण बायको काय म्हणाली, मी तुम्हाला उत्तप्पा बनवू का, म्हणजे बायको उत्तप्पा बनवायची, नंतर परत उत्तप्पाला नवरा बनवायचे, ओके, असं व्हायचं. तर या ठिकाणी बघा पुढे, मराठी ढंगाचे शब्दप्रयोग ही आपल्या भाषेची श्रीमंती आहे, बरं का. मराठी ढंगाचे शब्दप्रयोग ही आपल्या भाषेची एक श्रीमंती आहे. मराठीत मारणे हे एक क्रियापद घेतले तर ते किती वेगवेगळ्या प्रकारे वापरले जाते हे लक्षात घेण्याजोगे आहे. मारणे म्हणजे एक चापट ठेवून देणे, आपण मारणे म्हणजे मारतो एखाद्याला, पण इथं मारणे या शब्दाचा अर्थ मारणे हे जे क्रियापद आहे खूप वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ढंगाने घेतलं जातं. कसं घेतलं जातं बघा, जसे गप्पा मारणे, उड्या मारणे, थापा मारणे, टिचकी मारणे, शिट्टी मारणे, पाकिट मारणे, जेवणावर ताव मारणे, पोहताना हातपाय मारणे, माशा मारणे, म्हणजे मारणे कुठं कुठं गेलेलं गेलेलं आहे या ठिकाणी लक्षात घ्या. मारण्याचा तर तुम्ही खरा अर्थ बघायला गेलं तर एखाद्याला मारतो आपण तसा होऊ शकतो, पण मारणे हे क्रियापद किती वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या अर्थानं घेतलेलं आहे हे आपल्या लक्षात येईल. मारणे म्हणजे मार देणे हा अर्थ यात कुठेही आलेला नाहीये. हीच तर भाषेची गंमत आहे आपल्या.
कारण या सगळ्या ठिकाणी आपण बघितलं गप्पा मारणे, थापा मारणे, पोहताना हातपाय मारणे, माशा मारणे, इथं सगळीकडं मारणे हा जो शब्द आहे तो मार असा या अर्थाचा कुठेही नाहीये, हे समजून घ्या. तर ही मराठी भाषेची एक गंमत आहे, तुमच्या लक्षात आली पाहिजे. पुढे बघा, शब्द प्रयोगाप्रमाणे वाक्प्रचार ही देखील भाषेची खास शैली आहे. म्हणजे वाक्प्रचार जे आहे ते आपल्या भाषेची खास वेगळी अशी शैली आहे. बघा, खस्ता खाणे म्हणजे खस्ता हा काही खाद्यपदार्थ नाही, खूप कष्ट उपसणे आपण म्हणतो ना, खस्ता खाणे, खूप कष्ट उपसणे, या पाठामध्ये खूप वाक्प्रचार आलेले आहेत मित्रांनो. आणि इयत्ता दहावीला आपल्याला व्याकरणामध्ये चार मार्काचा वाक्प्रचाराचा भाग आहे, त्याच्यामुळे वाक्प्रचार जिथे जिथे येतील ते नीट समजून घ्या, कारण पुस्तकातलेच वाक्प्रचार आपल्याला येतात. खस्ता खाणे म्हणजे खूप कष्ट उपसणे, म्हणजे याचा एखादा वाक्यात प्रयोग जर तुम्हाला करायचा झाला तर आई-बाबांनी गणेशच्या अभ्यासासाठी किंवा गणेशच्या शिक्षणासाठी खूप खस्ता घाल्या, अशा प्रकारे आपल्याला येऊ शकतो. खस्ता खाणे तसं बघायला गेलं तर खस्ता खाणे म्हणजे काय, खस्ता हा काय खाद्यपदार्थ नाहीये. त्याचप्रमाणे हे आपल्याला माहित आहे. तसेच कंठस्नान घालणे हा वाक्प्रचार युद्धाविषयीच्या बातम्यांमध्ये आपल्याला असतो, युद्धांविषयीच्या बातम्यांमध्ये असतो. कंठस्नान घालणे म्हणजे गळ्याखालून अंघोळ घालणे असा शब्दशः अर्थ नाही. म्हणजे कंठस्नान घालणे म्हणजे गळ्या गळ्याला आंघोळ घालणे अशातला काही भाग नाही. कंठस्नान घालणे हा जो वाक्प्रचार आपण बातम्यांमध्ये बघतो, युद्धविषयीच्या बातम्यांमध्ये, भारतीय सैनिकांनी चार आतंकवाद्यांना कंठस्नान घालणे, कंठस्नान घालणे म्हणजे ठार मारणे, लक्षात घ्या. हा एक वाक्प्रचार आपल्याला येऊ शकतो. कंठस्नान घालणे, वाक्प्रचाराचा अर्थ लिहा आणि वाक्यात उपयोग करा. कंठस्नान घालणे म्हणजे ठार मारणे, मग तुम्ही वाक्यात उपयोग कराल, भारतीय जवानांनी आतंकवाद्यांना कंठस्नान घातले, चार आतंकवाद्यांना कंठस्नान घातले, अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता. पुढे बघा, खांद्याला खांदा लावणे म्हणजे सहकार्य करणे याचा अर्थ, बरोबर ना. आणि खांदा देणे, खांदा देणे म्हणजे या ठिकाणी प्रेताला खांदा देणे, यातला फरकही आपण लक्षात घ्यायला हवा. म्हणजे खांद्याला खांदा लावणे आणि खांदा देणे या म्हणजे गडबड होऊ शकते बरं का. म्हणजे दोन्ही वाक दोन्ही या ठिकाणी जे शब्द या ठिकाणी आहे ते दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणी वापरले जातात. आता पुढे बघा, यातला फरक लक्षात घ्यायला हवा. एका ऐवजी दुसरे क्रियापद वापरले तर अर्थाचा अनर्थ होऊ शकतो, अशी अनेक उदाहरणे आपल्याला देता येतील. त्यासाठी शब्दकोश वापरायची सवय आपल्याला वापरण्याची सवय करायला हवी. म्हणजे शब्दकोश वापरण्याची सवय करायला हवी, जेणेकरून प्रत्येक शब्दाचा खरा अर्थ आपल्याला समजला पाहिजे आणि आपण बोलताना योग्य वेळी योग्य शब्दाचा वापर करू शब्दकोश वापरल्यानंतर. अक्कलवान होणे म्हणजे हुशार, पण अकलेचा कांदा म्हणजे अतिशहाणा. जर माहिती नसेल तर कोण आपलं खरं कौतुक करतोय की बाबा फिरकी घेतोय हे आपल्याला कळणार नाही. अक्कलवान म्हणजे हुशार आणि अकलेचा कांदा म्हणजे अतिशहाणा. एखादा आपल्याला अकलेचा कांदा म्हणाला आणि आपल्याला काही माहिती नसेल अर्थ, तर तो आपली स्तुती करतोय की बाबा आपली फिरकी घेतोय हे आपल्याला समजणार नाही. त्यामुळे प्रत्येक शब्दाचा अर्थ नीट समजून घेणं गरजेचं आहे. ओके, पुढचा बघा, क्रियापद वापरताना त्यापूर्वी नामाला कोणता प्रत्यय लावायचा असतो हे नीट माहिती नसेल तरी देखील अर्थाचा गोंधळ होतो. उदाहरणार्थ, अंगाला लावणे आणि अंगावर घेणे. बघा, अंगाला लावणे आणि अंगावर घेणे, तिला हसणे आणि तिच्याशी हसणे. बघा लक्षात घ्या, तिला हसणे म्हणजे तिची चेष्टा करणे, तो तिला हसला म्हणजे तिची चेष्टा करणे, आणि तिच्या सोबत असणे म्हणजे लक्षात घ्या, तिच्या सोबत असणे किंवा तिच्याशी हसणे, सहजपणे हसणे, यात प्रत्यय महत्वाचा आहे. बघा, तिला हसणे आणि तिच्याशी हसणे या दोन गोष्टी, हे दोन्ही शब्द जे हे जे दोन्ही या ठिकाणी मुद्दे दिसतात तुम्हाला इथं. तिला हसणे म्हणजे तिला आपण एखाद्या तिला हसणे किंवा त्याला हसणे म्हणजेच चेष्टेने आपण हसतो, आणि ति तिच्याशी हसणे किंवा त्याच्याशी हसणे म्हणजे आपण सहजपणे हसत असतो गप्पा मारताना. हे समजून घेणं गरजेचं आहे. यात प्रत्यय खूप महत्वाचा आहे. हल्ली सार्वजनिक समारंभामध्ये समारंभामध्ये आणि वाहिन्यांवर प्रत्ययांची जागा अनेकदा चुकलेली असते. उदाहरणार्थ, तुझी मदत करण्याऐवजी तुला मदत करणे हवे, त्यांचे धन्यवाद ऐवजी त्यांना धन्यवाद म्हणायला हवे. बघा, त्यांना धन्यवाद म्हणायला हवे. कसं असतं, तुझी मदत करण्याऐवजी तुला मदत करणे हवे, आणि त्याचबरोबर त्यांचे धन्यवाद बऱ्याचदा म्हटलं जातं, तर त्यांचे धन्यवाद या शब्दाच्या ऐवजी त्यांना धन्यवाद असं म्हणायला हवं. बऱ्याचदा आपण काय करतो की वेगवेगळ्या प्रकारचे समारंभ असतात, शाळेमध्ये सुद्धा समारंभ असतात, तिथे सुद्धा अशा प्रकारच्या शब्दांमध्ये आपण गडबड करतो. ठीक आहे, नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल की वाक्प्रचार आणि अनेक शब्द समूहांमध्ये कशा प्रकारे गडबड होते. पुढचा मुद्दा बघा, भाषेमध्ये अनेक शब्द सतत येत असतात, कारण ती नदीसारखी प्रवाही असते आणि भाषा जी आहे ती प्रत्येक टप्प्याला जी आहे ती डेव्हलप होत जाते, हे पण समजून घ्या, समृद्ध होत जाते. भाषेमध्ये अनेक शब्द सतत येत असतात. बरं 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 का, लक्षात घ्या, बरेचसे शब्द जसे सतत येत असतात ना, त्याचप्रमाणे बरेचसे शब्द कधी कधी नष्ट सुद्धा होता होत जातात, हे पण समजून घ्या. बघा, आपणही संगणकासंबंधी अनेक नवे शब्द, बघा आपणही, एक मिनिट, कुठे गेला बाबा आपला मुद्दा, हा, आपणही संगणकासंबंधी अनेक नवे शब्द, इंग्रजी शब्द सातत्याने आत्मसात केले. मराठीने आजवर संस्कृत, फारसी, अरबी, कन्नड, इंग्रजी अशा अनेक भाषांमधले शब्द आपले मानलेले आहेत. लक्षात घ्या, आपण आता जसजसं हे युग चालू झालेलं आहे, विज्ञान युग चालू झालं, आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं युग चालू आहे, नवीन नवीन शब्द येत आहेत आपल्याला, आपल्याकडं जे इंग्रजी शब्द आहेत, कारण नवीन संशोधन जे होतं बऱ्याचदा युरोपामध्ये होतं, अमेरिकेमध्ये होतं, आणि त्यामुळे तिथले जे तिथले जे काही इंग्रजी शब्द आहेत त्या संशोधनाशी निगडीत, त्या तंत्रज्ञानाशी निगडीत ते आपण स्वीकारतो आणि आपल्या भाषेमध्ये ते ते येतात ते शब्द. ओके, हे लक्षात घ्या. आणि मराठी भाषेने जर आज आपण बघितलं तर आजवर संस्कृत, फारसी, अरब, कन्नड, इंग्रजी अशा अनेक भाषांमधले शब्द आपले मानले आहे. टेबल हा शब्द आता आपल्याला परका वाटत नाही. तसं बघायला गेलं तर बाक म्हटलं पाहिजे, टेबल जो आहे तो शब्द इंग्रजी शब्द आहे, पण आपण सर्रासपणे टेबलच हा शब्द वापरतो बोलताना, कधीच आपण टेबलाचा मराठी शब्द वापरत नाही. पण गरज नसताना इतर भाषांमधले शब्द आणि तेही मराठी भाषेचे व्याकरण झुगारून वापरणं शक्य हे नाहीये, योग्य नाही. म्हणजे मी स्टडी केली म्हणण्यातून काय नवीन अर्थ कळतो, त्याऐवजी मी अभ्यास केला म्हणा ना. आमचा बाबू स्कूलला चाललाय, आमचा बाबू स्कूलला चाललाय असं म्हटलं पाहिजे का आपण? बाबा आमचं बाळ शाळेत चाललंय, शाळेत चाललंय म्हण ना, काय प्रॉब्लेम येतो काय? म्हणजे मी ना स्टडी केला, मी ना गेम खेळला. आता म्हणजे बऱ्याच गोष्टी मी मी क्रिकेट प्ले करायला चाललोय, म्हणजे काय चाललंय काय कळत नाही कधी कधी. म्हणजे मुद्दामून काही शब्द नका ना आणू, म्हणजे असं या ठिकाणी लेखिकेचं म्हणणं आहे. ओके, तर मी मॉर्निंगला उठलो सकाळी, मी मॉर्निंगला उठलो, लवकर उठलो म्हणजे काय मॉर्निंगला सकाळी उठलो बाबा सांगणार, म्हणजे बऱ्याचदा गडबड होते. अनेकदा मुद्दामूनच त्या इंग्रजी शब्दांचा भडीमार आपल्या वाक्यांमध्ये आपण करतो आणि धड मराठी पण नाही आणि धड इंग्रजी पण नाही, एक तुकडा मराठीचा, एक तुकडा हिंदीचा, एक तुकडा इंग्रजीचा, अशी काय मिक्स मसाला करून बऱ्याचदा आपण बोलतो, तर हे योग्य नाहीये, लक्षात घ्या. कारण एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की परकीय भाषा जी आहे ती आपल्याला आली पाहिजे, पण आपली मराठी भाषा जी आहे ती खूप महत्वाची आहे. ती टिकवायची असेल, ती जगवायची असेल तर आपल्याला स्वतः मराठी बोलणं खूप गरजेचं आहे. आणि नुसतंच एक मेला किंवा त्याचबरोबर एक मेला महाराष्ट्र दिन साजरा करायचा आणि त्यानंतर मराठी राजभाषा दिन साजरा करायचा आणि बस तेवढ्या दोन दिवशी चांगलं मराठी बोलायचं, तर अशातला काही भाग नाहीये. तर मराठी भाषा टिकवण्यासाठी टप्प्याटप्प्याने मराठी बोलणं गरजेचं आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा मराठी भाषा टिकवण्यासाठी प्रयत्न केला होता, एक मराठी राज्य व्यवहार कोश त्यांनी तयार केला होता. जे पर जे मराठी शब्द जे आहे, जे परकीय शब्द मराठी आपल्या पत्रांमध्ये त्या काळामध्ये जायचे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्रांमधून बरेचसे परकीय शब्द जायचे, तर त्या सर्व परकीय शब्दांना मराठीचा अर्थ एखादा शोधला, मराठीत अर्थ शोधावा अशा प्रकारचा एक राज्य व्यवहार कोश त्यांनी त्या काळामध्ये तयार केला होता. प्रत्येक परकीय शब्दाला मराठी शब्द त्यांनी आणला होता आणि अशा प्रकारे मराठी भाषा समृद्ध समृद्ध करण्यासाठी महाराजांनी पण प्रयत्न केले होते. तसेच आपण करणं गरजेचं आहे. भाषेतील गंमत जाणून घेण्याचा एक मार्ग म्हणजे शब्दांची व्युत्पत्ती शोधणे, म्हणजे कशी निर्मिती झाली शब्दांची, यातून आपल्याला खूप नवीन माहिती मिळते. मोरांबा, बघा मोरांबा या शब्दातील मोराचा मयुराशी संबंध नसून मोरस म्हणजे साखरेशी, मोरस म्हणजे साखर, मोरांबा म्हणजे काय बाबा, मोरांबा म्हणजे मोर तिथं येत नाही, मोराशी संबंधी नाही किंवा मयुराशी, मयुरी म्हणजे मयूर म्हणजेच मोर, समानार्थी शब्द. तर इथं काय माहितीये का, मोरस म्हणजे साखर. मग मोरस म्हणजे साखर का, मोरस म्हणजे साखर का? कारण बघा जुन्या काळी साखर मॉरिशस वरून यायची म्हणून मोरस म्हटलं जायचं. साखरेला पूर्वी मोरस का म्हटलं जायचं, कारण पूर्वी साखर मॉरिशस म्हणून मधून यायची. ओके, शब्दांची पाळेमुळे किती दूरवर पसरली असतात हे आपल्याला त्यातून कळतं. ओके, आता पुढे जाऊ.
हा, कदर करणे असे म्हणता आपण म्हणतो, कदर करणे असे आपण भरपूर भरपूरदा म्हणतो, तो वाक्प्रचार आहे कदर करणे म्हणजे. आणि कद्र या अरबी शब्दापासून कदर म्हणजेच गुणांची पारख हा शब्द आपण घेतला आहे. म्हणजे कदर हा कद्र या अरबी शब्दापासून या कदर कदर करणे या शब्दाची उत्पत्ती झाली, हे लक्षात घ्या. ओके, आता याचा अर्थ गुणांची पारख करणे. शब्दांच्या मुळाकडे गेलो की आपल्याला आपल्या चुका सुद्धा होत नाही, मुळाकडे गेलो की आपल्या चुका होत नाही. आता अनुसया हे नाव नसून अनसुया असे आहे, अनुसया हे नाव नसून अनसुया असे आहे. म्हणजे म्हणजे नेमकं काय, अन अधिक असूया अशी त्यातली संधी आहे. म्हणजे मनात असूया म्हणजे मत्सर, मत्सर आपण म्हणतो ना, मत्सर नसलेली अशी ती अनसुया. हे कळल्यावर शब्द मनात पक्का होतो आणि शब्द लिहिताना चुका सुद्धा होत नाही. नाहीतर अनुसया लिहायचं, अनसुयाच्या ऐवजी चुकून आपण बऱ्याचदा अनुसया लिहून बसतो. जरा जर्जर बघा, तसेच जरा जर्जर या संस्कृत मधून आलेल्या शब्दाचा अर्थ आहे. बघा, जरा जर्जर या संस्कृत मधून आलेल्या शब्दाचा अर्थ आहे. या शब्दाचा अर्थ काय, वार्धक्याने विकर झालेला. यातील ज चे उच्चार तालव्य ज, जरा जर्जर ज, जरा जर्जर या ठिकाणी असा असा आहे, लक्षात घ्या. तर जरा म्हणजे थोडेसे आणि जर कलाभूत या शब्दातील ज ज चे उच्चार दंत मूल्य आहे. ज चे उच्चार दंत मूल्य आहेत, लक्षात घ्या. दंत मूल्य म्हणजे काय, जे ध्वनी उच्चार उच्चारताना बघा जिभेच्या टोकाचा वरच्या दाताच्या मुळांना स्पर्श होतो, म्हणजे दातांना स्पर्श होतो, जिभे जिभेचं जे काही वरचं वरचं टोक आहे त्याला त्याला आपण दंतध्वनी असं आपण म्हणू शकतो. ओके, बघा उच्चारावरही अर्थ अवलंबून असतो हे समजून घ्या. उच्चार तुम्ही जसे करता त्या उच्चारांवर सुद्धा अर्थ अवलंबून असतो. पुढे बघा, भाषेत आपण शब्द कसे उच्चारतो, कोणत्या अक्षराशी शब्द तोडतो, या साऱ्यांना महत्व असतं. जसं सुतकताई, बघा हा शब्द सुतकताई असा लिहिला तर कसं वाटेल, सुतकताई, सुतकताईच्या ऐवजी सुतकताई, कुठली तरी ताई आपल्याला वाटेल, असा लिहिला तर कसं वाटेल. तर तसंच अक्षरशः हा शब्द लिहिताना अक्षरशः चुकून आम्ही शहा होऊन जायचं. अक्षरशः असं कोण कोणा मुलाचे नाव करून टाकणे बरोबर आहे का? अक्षरशः हा शब्द जर अक्षरशः असं म्हटलं तर हे एखाद्या मुलाचं नाव होऊ शकतं. म्हणजे शब्द आहे त्या शब्दाचा उच्चार करताना जरी तुम्ही चुकलात बरोबर, तरी त्याचा अर्थ पूर्णपणे बदलून जातो. सुतकताईचं सुतकताई होऊन जायचं, गडबड व्हायची, आणि अक्षरशःचं अक्षरशः होऊन जायचं. पुढे बघा, पुराणातील वांगी पुराणात या म्हणीचा अर्थ शोधण्यासाठी सगळ्या पुराणांमध्ये वांग्याशी संबंधित काय गोष्ट आली आहे हा शोध म्हणजे फुक्कट उद्योग ठरेल. म्हणजे पुराणातली वांगे पुण्यात पुराणात म्हणजे काय पुराणामध्ये एखादं काय वांग वगैरे अशी निगडीत एखादा शब्द आहे का किंवा काही गोष्ट आहे का हे शोधण्यात याचा काही अर्थ नाही. याचा अर्थ नेमका काय बाबा, बघा तिथे मूळ म्हण होती पुराणातील वानगी, काय शब्द आहे, वानगी शब्द आहे, त्याचं वांगी करून टाकलं. पुराणातील वानगी असा शब्द आहे, वांगी नाही, वानगी असा शब्द आहे. वानगी म्हणजे उदाहरण आहे, म्हणजे पुराणातली उदाहरणं पुराणातच, पुराणातल्या गोष्टी पुराणातच, असा याचा अर्थ होऊ शकतो. पण वानगी झाली वांगी आणि आपण शोधत राहिलो वांग्या विषयाच्या गोष्टी, अशी फजिती झाली, म्हणजे गडबड होऊ शकते, असे प्रॉब्लेम्स होतात, अशा समस्या निर्माण होतात. बघा पुढे, काही वेळा दोन शब्दरूपे सारखी असतात ती चकावतात. दोन शब्दरूपे कधी कधी चकावतात. बघा राजाचे कलेवर प्रेम होते, कला, कलेवर म्हणजे कला, कला, त्या कलेवर प्रेम होते. आणि अपघातस्थळी कडेला एक कलेवर, कलेवर याचा अर्थ होतो अ, म्हणजे याचा अर्थ शव होतो. बघा इथे दिला असेल, येथे पहिल्या वाक्यात कलेवर हे शब्दरूप कला या शब्दाचे सप्तमी विभक्तीचे रूप आहे. तर दुसऱ्या वाक्यामध्ये कलेवर हे नाम असून दुसऱ्या वाक्यात कलेवर हे नाम आहे आणि त्याचा अर्थ शव असा होतो. आपण आपल्या भाषेवर प्रेम करायचं असेल तर भाषेतील अशी शक्तिस्थळे जाणून घ्यायला हवीत, भाषेचा योग्य सन्मान राखायला हवा. आपल्या घरीदारी बोलली जाणारी मराठी भाषा ही आपल्या आईच्या ठिकाणी आहे, तिने आपल्या भावजीवनाला आकार दिला आहे, आपल्या भावना व्यक्त करायला आधार दिला आहे. भाषा ही भावना व्यक्त करायला मदत करते, त्यामुळे भाषा ही नीट आली पाहिजे आपल्याला. तिच्याशी आपले खास जिव्हाळ्याचे नाते आहे, मराठीशी नाते असायला हवे, त्यासाठी तिचे ज्ञानही आपण मिळवायला हवे. तर हे काही मुद्दे आपण समजून घ्यायला हवेत. पुढे बघा, पुढचा हा शेवटचा एक मुद्दा आहे. आपली भाषा ही हवेसारखी आपल्याला आपल्या आत बाहेर असते, हवेसारखी असते. तिचे जीवनात जीवनातले महत्वाचे स्थान कायम ठेवायला हवे. बघा उदाहरणार्थ, आता पाऊस पडत आहे, पाऊस पडणे या घटनेविषयी दोन वाक्यातून कशी दोन प्रकारे प्रतिक्रिया देता येते. बघा पाऊस पडणे दोन प्रतिक्रिया, बघा कसं, पावसाने स्वतः जातीने हजेरी लावून वन महोत्सवाला दाद दिली, एक पॉझिटिव्ह गोष्ट दिसते. आणि सकाळी सकाळी पाऊस आल्यामुळे माझ्या मॉर्निंग वॉकच्या बेतावर पाणी पडले. म्हणजे मॉर्निंग वॉकचा जो बेत आहे तो नेहमी जायचा, तो त्याचा बाबा रद्द झाला. बघा अशी अनेक वाक्य तयार करता येतील, त्यातून भाव खुलत जातात. लक्षात घ्या, भाषा अशी आपल्या मनातले भाव सूक्ष्मपणे सांगायला मदत करत असते, त्यामुळे तिचे अर्थ सौंदर्य कळल्यावरच आपण लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी असे कविवर्य सुरेश भटांचे शब्द उच्चारायला खऱ्या अर्थाने पात्र ठरू हे विसरून जायला हे विसरून चालणार नाही. ओके, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. तर या ठिकाणी नक्कीच तुम्हाला हा पाठ समजला असेल, खूप महत्त्वाचा पाठ आहे. आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये या पाठाचा जो स्वाध्याय आहे तो स्वाध्याय आपण समजून घेणार आहोत. तर आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. पण थांबण्याच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. जे विद्यार्थी आपल्या चॅनलवर नवीन आहेत, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला बेलचं बटन आहे ते दाबा. पण त्याहीपेक्षा इम्पॉर्टंट एक गोष्ट तुम्हाला सांगायची, जर तुम्ही गणित विषयामध्ये जर तुम्हाला कमी मार्क मिळत असतील, गणित विषय अवघड असेल तर मित्रांनो काळजी करू नका. तुमच्यासाठी आपण एक स्पेशल कोर्स बनवला आहे गणिताचा आपल्या ॲपवरती. आपल्या ॲपचं नाव आहे क्रिएटिव्ह मॅथ मराठी. या क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी ॲपवरती आपण एक गणिताचा कोर्स बनवला आहे. त्या कोर्समध्ये काय आहे की गणित भाग एक आणि गणित भाग दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओज आहेत. त्या व्हिडिओमध्ये काय आहे, त्या व्हिडिओमध्ये सगळ्या महत्त्वाच्या सूत्रांवर चर्चा केली, त्याचबरोबर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या प्रत्येक प्रकरणावरच्या महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा केली, त्याचबरोबर दोन हजार पंचवीसच्या बोर्डाच्या परीक्षा, सव्वीसच्या बोर्डाच्या परीक्षेत कशा प्रकारे प्रश्न येऊ शकतात त्यावर चर्चा करे केले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आठवड्यातून तीन दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार त्या ॲपवरती मी लाईव्ह येऊन गणितावर चर्चा करत असतो. तर हा ॲप जो आहे तो त्या ॲपवरती तुम्ही जा आणि हा कोर्स परचेस करा. किती रुपयाला आहे? फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये हा कोर्स आहे मित्रांनो. एकोणपन्नास रुपयात तुम्हाला काहीच मिळत नाही, मोबाईलचा रिचार्ज पण मिळत नाही, पण हा कोर्स एकोणपन्नास रुपयात तुम्हाला मिळेल. दर महिन्याला एकोणपन्नास एक रिचार्ज मारला की हा कोर्स जो आहे तो तुम्ही त्या कोर्सवरच्या सगळ्या व्हिडिओज बघू शकताय आणि जे काही लेक्चर्स लाईव्ह असतात ते पण बघू शकताय. तर मित्रांनो चर्चेत तिथेच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद.